घटस्थापना. नवरात्रीचे 9 दिवस. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण विविध सेवा पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आपण होम हवन करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, सोबतच आपण घटाची स्थापना करत असतो, आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो. याचप्रमाणे यात प्रामुख्याने एक सेवा आणखी केली जाते, ती म्हणजे कन्यापूजन. कन्यापूजन हे प्रत्येक घरोघरी शारदीय नवरात्री उत्सवामध्ये केले जाते. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र यामध्ये सुद्धा हे आवर्जून केले जाते. तर आता सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण कन्यापूजन करत असतो. तर कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजन केल्याने
आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती कशा प्रकारे टिकून राहते, यासोबतच कन्यापूजन हे कोणत्या दिवशी करायला हवे, या नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी ही कोणत्या दिवशी असणार आहे, शुभ मुहूर्त कोणता, याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत.
यासोबतच कन्यापूजन करत असताना कन्यांना कोणती भेटवस्तू ही आपण द्यायला हवी याविषयीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि तुम्ही जर
चला तर मग आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये आपण कन्यापूजन हे करत असतो. तर कन्यापूजन आपण कधी करतो? आपण अष्टमीला करतो किंवा मग नवमीला करतो. बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे हे भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. या पूजनाने देवी दुर्गाच्या 9 रूपांचे प्रतीक असलेल्या मुलींची पूजा आपण करत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. यासोबतच नवरात्रीत 3 ते 9 वर्षाच्या मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा आपण करत असतो, त्यांना आपण जेवू घालत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. कन्यापूजनाने घरातील वातावरण हे शांतीचे आणि समृद्धीचे होते. त्याचप्रमाणे कुटुंबावर देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. ही परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये श्रद्धा आणि सन्मानाचे प्रतीक आहे. अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजनांना विशेष महत्त्व आहे. तर आपण अष्टमी आणि नवमी तिथीलाच कन्यापूजन जे आहे ते करायला पाहिजे. मध्ये आपण मुलींना देवीचे स्वरूप मानतो आणि त्यांना आदराने, भक्तिभावाने आपण त्यांची पूजा करतो, त्यांना जेवू खाऊ आपण घालत असतो.
बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या पूजेला विशेष महत्त्व असते आणि कन्यापूजन हा एक महत्त्वाचा विधी मानला जातो. म्हणूनच तर आपण अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन जे आहे ते करत असतो. बघा, नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी तिथीलाच कन्यापूजन जे आहे ते केले पाहिजे. धार्मिक शास्त्रानुसार नवरात्रीतील जे कन्यापूजन असते तर कन्यापूजनाशिवाय जी आपली सेवा आहे ती अपूर्ण मानली जाते. मुलींना देवीचे रूप मानून कन्यापूजन हे केले जात असते. सोबतच कन्यापूजन करत असताना काही नियमांचे पालन करणे सुद्धा तितकेच महत्त्वाचं असते. बघा, शारदीय नवरात्रीच्या दिवशी या नियमांचे पालन करणे, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर आपण या नियमांचे पालन केले तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्या घडू लागतात. बघा, कन्यापूजनाच्या वेळी सर्वात आधी काय करायचं, कन्यापूजन ज्या दिवशी आपण करत असतो तर ती जागा, ते ठिकाण आपल्याला आधी स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, झाडून घ्यायचे आहे, कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. ते ठिकाण स्वच्छ आणि पवित्र असले पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. याचप्रमाणे बघा, घाणेरड्या किंवा अस्वच्छ ठिकाणी मुलींची पूजा करणे किंवा मुलींना जेवू घालणे हे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे आपण जिथे कुठे मुलींना जेवू घालत असतो तर ती जागा आपल्याला अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर पूजन करायच्या आधी आपण संपूर्ण घरामध्ये जे आहे ते गंगाजल बघा प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर थोडं थोडं गंगाजल आपण जे आहे ते सर्व घरामध्ये शिंपडून घ्यायचं. आपलं टॉयलेट बाथरूम जे आहे ते सोडून इतर सर्व ठिकाणी आपण गंगाजल जे आहे ते शिंपडून घ्यायचं. आणि यासोबतच पूजास्थळ म्हणजे आपले जे देवपूजेचं ठिकाण आहे तर ते सुद्धा आपण या दिवशी काय प्रत्येक नवरात्रीमध्ये अगदी प्रत्येक दिवशी आपण हे स्वच्छ करतच असतो, पण आपल्याला याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्या दिवशी जे आपलं देवघर आहे, आपलं घर आहे ते आपल्याला स्वच्छ झाडून पुसून अगदी स्वच्छ करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, ज्याप्रमाणे आपण कोणत्याही देवतेची पूजा करण्यापूर्वी स्नान करत असतो त्याचप्रमाणे कन्यापूजन करण्याच्या आधीसुद्धा आपल्याला स्वच्छतेची विशेष काळजी घ्यायची आहे. कन्यापूजन करण्यापूर्वी आपल्याला स्वतः स्नान करायचे आहे आणि स्वच्छ कपडे घालायचे आहे. यानंतर घरी परतणाऱ्या मुलींचे हातपाय आपल्याला धुवायचे आहे. बघा, ज्या मुलींना आपण घरी जेवायला बोलवतो, ज्यांचे आपण कन्यापूजन करतो, तर त्यांना सर्वप्रथम त्या आपल्या घरी आल्यानंतर आपल्याला त्यांचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. असे जर आपण केले तर यामुळे देवी जी आहे ती आपल्यावरती प्रसन्न राहते. तर बघा, आता सर्वात आधी आपण कन्यापूजनासाठी किती मुलींना घरी जेवायला बोलवायचे आहे, किती मुलींचे आपण कन्यापूजन करायचे आहे हे आपण बघणार आहोत. बघा, आपण कन्यापूजनासाठी 2, 5, 7 किंवा मग 9 किंवा मग 11 मुली जरी तुम्हाला मिळाल्या, असं नाही की मग आता 9 आल्या आणि त्याच्या 9 आपण सांगितल्या आणि एखादी परत त्याच्यामध्ये ॲड झाली, 10 मुलींचं सुद्धा आपण कन्यापूजन करायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे.
त्या
यामध्ये एक संख्या आहे की आपण 9, 2, 5, 7 यांना अशा विषम संख्येमध्ये कन्यापूजन जे आहे तर ते करायला हवं. पण जर आपल्याकडे यदा कदाचित आलीच एखादी मुलगी तर आपण तिलासुद्धा कन्यापूजनासाठी बसवायचं आहे, कन्येचे पूजन करायचे आहे. अगदी तुमच्याकडे 9 येऊ द्या, 10 येऊ द्या, 11 येऊ द्या, तुम्ही कन्यापूजन जे आहे ते या 11 मुलींचे सुद्धा करायचे आहे. असेल तर आपण त्यांना कपडेसुद्धा देऊ शकतो किंवा मग बऱ्याच ठिकाणी बघा देवीच्या ओढण्यासुद्धा दिल्या जातात. ज्या प्रमाणे ज्या चुनळीच्या, ज्याला आपण बांधणीच्या ओढण्या म्हणतो, तर त्यासुद्धा बाजारात आपल्याला मिळतात. त्यासुद्धा आपण प्रत्येकीला एक एक ओढणी आपण देऊ शकतो. किंवा मग तुम्ही कोणतीही अगदी मुलींना ज्या वस्तू आवडतात, त्यांना हेअर पिन आवडते किंवा मग बेल्ट आवडतो किंवा हेअर बँड आवडतो, तर तुम्ही तो द्या. तुम्हाला जे शक्य असेल तुम्ही ते त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. मुलींना कुठलीही वस्तू दिली अलंकारामधली तरी ती त्यांना आवडते. आणि बांगड्या जर तुम्हाला देता आल्या तर तुम्ही बांगड्या ह्या आवर्जून द्या. इतर कोणती वस्तू नाही दिली तरी चालेल, पण हिरव्या बांगड्या ह्या तुम्ही त्यांना 2-2 नक्की द्या. आता आजकाल मुलींना बघा रंगीबिरंगी बांगड्या आवडत असतात, तर तुम्ही त्यांना थोड्या कलरच्या द्या, ज्याच्यामध्ये हिरवा कलर असेल किंवा मग वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये ज्या बांगड्या येतात त्या तुम्ही त्यांना द्या, पण शक्यतो बांगड्या द्या आणि बांगड्यांसोबतच त्यांना तुम्ही कुठलीही वस्तू देऊ शकता. टिकलीचं पॅकेट द्या किंवा मग घेतल्याप्रमाणे बेल्ट देऊ शकता एखादा, किंवा हेअर बँड देऊ शकता, किंवा मग कुठलीही वस्तू जी त्यांना उपयोगी पडेल. आपण नोटबुक देऊ शकतो, पेन देऊ शकतो, पेन्सिल देऊ शकतो. अशा कुठल्याही वस्तू आपण मुलींना उपयोगात पडणाऱ्या ज्या आहे तर त्या त्यांना द्यायच्या आहे. आता आपल्याला जसं शक्य होईल, वेळेवर जसं उपलब्ध होईल त्या वस्तू आपण त्यांना द्यायच्या आहे. एखादं फळ द्यायचं आहे आणि दक्षिणासुद्धा द्यायची आहे. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जे काही जमेल ते आपण मुलींना द्यायचं आहे. कन्यापूजनेनंतर तुम्ही मुलींना कपडे द्या, फळं द्या, दक्षिणा द्या किंवा एखादी भेटवस्तू द्या, तुम्ही काहीही द्या, पण त्यांना एखादी तरी वस्तू आपण द्यायची आहे. मुलींना कधीही रिकाम्या हाताने आपण पाठवू नये, असे करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही एक तरी वस्तू त्यांना द्या. तुम्हाला जे जमेल, छोटे रुमाल येतात ते तुम्ही त्यांना द्या, तुम्ही काहीही देऊ शकता. त्यानंतर जेवणामध्ये काय करायचे बघा, या संपूर्ण 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण भात शिजवत नाही, कारण आपण ज्यावेळेस होम करतो तर होमामध्ये आपण भाताची आहुती देत असतो, तर त्यामुळे आपण त्याच्या आधी भात शिजवत नाही किंवा मग 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण भात खात नाही. तर आपण बऱ्याच ठिकाणी असं होतं की कुठे आरती होते, होम होतो आणि त्यानंतर आपण मुलींना जेवू घालत असतो. तर आरती झाली, अर्थात त्याआधी आपण होम करतो, आरती करतो, दिवे लावतो, 21 दिव्यांची आरती आपण देवीला ओवाळत असतो, त्यानंतर आपण मुलींना जेवू घालत असतो. तर बघा, आपण त्यानंतर भाताचा जो प्रसाद आहे तो मुलींसाठी करू शकतो. जर तुम्ही पंचमीला किंवा मग तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या माळेला, चौथ्या माळेला या दिवशी जर तुम्ही मुलींना जेवू घालत असाल, आता समजा तुम्हाला कुठे बाहेरगावी जायचं आहे किंवा मग तुम्हाला कोणती अडचण असेल हे आपल्याला माहिती असेल, तर बऱ्याच जणी ह्या आधीच कुमारिकांना जेवण जे आहे, कुमारिकांचं जे जेवण आहे ते आधीच करतात. तर मग अशा वेळी आपल्याला भात शिजवायला चालत नाही, तर भात सोडून इतर कुठलाही पदार्थ तुम्ही कुमारिकांना जो आहे तो देऊ शकता. सात्विक आहारच आपण छोट्या मुलींना द्यायचा आहे.
कुमारिका.
बऱ्याच भागामध्ये दुर्गाष्टमीलाच कन्यापूजन जे आहे ते केले जात असते. तर यावर्षीचे अष्टमी ही कोणत्या दिवशी येणार आहे हे आपण बघणार आहोत. बघा, शारदीय नवरात्रीच्या शेवटी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 8व्या किंवा 9व्या दिवशी कन्यापूजन जे आहे ते केले जात असते, म्हणजे अष्टमीला किंवा नवमीला. यामुळे भक्तांना पूजेचे पूर्ण लाभ मिळतात आणि त्यांच्या जीवनात आनंद येतो. बघा, या नवरात्रीमध्ये अष्टमी कधी येणार आहे आणि शुभमुहूर्त कोणता हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, घटस्थापना जी आहे ती आपली 22 सप्टेंबर रोजी झालेली आहे. तर यानंतर यावेळी दुर्गाष्टमी जी आहे तर 30 सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी कन्यापूजा ही केली जाणार आहे. बघा, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीची जी सुरुवात आहे तर ती 29 सप्टेंबर दुपारी 4 वाजून 31 मिनिटांनी होणार आहे.
आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीची जी समाप्ती आहे तर ती 30 सप्टेंबर संध्याकाळी 6:06 होणार आहे. वेळी महालक्ष्मीचा महानवमीचा जो उत्सव आहे तर तो 1 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी कन्यापूजन विधीनुसार हे केले जाईल. तर आता तुम्हाला सप्तमीला करायचं असेल तुम्ही सप्तमीला, अष्टमीला, नवमीला कोणत्याही तिथीला करू शकता. सोबतच नवमी तिथीची सुरुवात ही अश्विन शुक्ल पक्षातील नवमी तिथीची सुरुवात जी आहे ती 30 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:06 होणार आहे आणि अश्विन शुक्ल पक्षातील नवमी तिथीची समाप्ती जी आहे ती 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:01. अष्टमी आणि नवमी तिथीची जी तारीख आहे ती पाहिली, शुभमुहूर्त पाहिला.
होणार आहे.
आता आपण बघणार आहोत की कन्यापूजन हे कसे करायचं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुमारिकांना जेवू कधी घालायचं. तर बघा, तुम्हाला मी आधीही सांगितलं, बऱ्याच ठिकाणी पंचमीला सुद्धा केलं जातं किंवा मग सप्तमीला सुद्धा केलं जातं, पण बऱ्याच ठिकाणी अष्टमी आणि नवमी या दिवशी केलं जातं. तर नवमीला ज्यावेळेस आपण होम वगैरे करतो तर त्यानंतर बऱ्याच ठिकाणी बघा कुमारिका जेवण जे आहे ते केलं जातं. तर नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी कुमारिका पूजन जे आहे ते करायचे असते. तर तुम्ही जमल्यास सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसाच्या कालावधीमध्येच कुमारिका जेवण जे आहे ते करायचे आहे. आणि जर तुम्हाला अडचण असेलच कुठली तर तुम्ही थोडं आधी केलं तरी देखील चालेल, पण शक्यतो सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसांमध्येच आपल्याला कुमारिका पूजन जे आहे ते करायचे आहे. पण आपण सुरुवातीला बघितल्याप्रमाणे आपल्याला कन्यापूजन करायच्या दिवशी स्वतः सुचिरभूत व्हायचं आहे. ती जागासुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे ज्या ठिकाणी आपण मुलींना जेवायला बसवणार आहोत. आणि त्यानंतर मुलींना मुली घरी आल्यानंतर आपल्याला त्यांचे पाय जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यांच्या पायावरती कुंकवाने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा आपल्याला लावून घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरी देवी आली आहे, देवी आहे असं समजूनच आपण त्यांना त्यांचा जो पण आहे तो करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचा आहे, त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर त्यांना सात्विक अन्न आपण द्यायचं आहे. बघा, तुम्ही त्यांना जेवणामध्ये कांदा लसूण सोडून आणि भात सोडून, तुम्ही जर सप्तमीच्या आधी करत असाल तर भात आपण देवीला भाताची आहुती, तांदळाची आहुती देत असतो, तांदळाच्या खीरची आहुती देत असतो, तर त्यामुळे आपण भात शिजवायचा नाही. तर यामुळे आपण सप्तमीनंतर जर करत असाल तर तुम्ही एखादा गोडाचा भाताचा पदार्थ बनवू शकता किंवा मग तिखट भात पुलाव वगैरे सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण त्या आधी करत असाल तर भात द्यायचा नाही आणि कांदा लसूणसुद्धा आपण याच्यामध्ये वापरायचा नाही. बघा, तुम्ही बरेच असे पदार्थ असतात, तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य द्या, तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य द्या, तुम्ही काहीही करू शकता गोडामध्ये आपण, आणि चणे वगैरे करू शकता, पुऱ्या, बटाट्याची भाजी, अगदी मुलींना जे आवडतं ते आपण या नवमीच्या दिवशी, सप्तमीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी हे पदार्थ जे आहे ते करायचे आहे. आपल्याला कुमारिकांचे उत्तमरित्या स्वागत करायचे आहे. त्यांना त्यांच्या विशिष्ट आसनावरती आपल्याला बसवायचे आहे. त्यांना हळदी कुंकू अक्षदान लावायचे आहे. कुमारिकांना खीरपुरीचा प्रसाद द्यायचा आहे किंवा जो काही तुम्ही सात्विक अन्न बनवलेलं असेल ते त्यांना द्यायचं आहे. कुमारिकांच्या पूजनाची ही सर्वसाधारण पद्धत असून आपल्याला आपल्या परंपरेनुसार, आपल्या पद्धतीनुसार, आपल्या कुलाचारानुसार, आपल्या कुळधर्मानुसार याप्रमाणे आपल्या कुमारिकांचे जे पूजन आहे तर ते आपल्याला यथाशक्ती यथासंभव असे करायचे आहे. बघा, ज्यावेळेस आपण कन्यापूजन करत असतो तर कुमारिका पूजनाच्या वेळीसुद्धा आपल्याला एखाद्या छोट्या बालकाला पण बोलवायचे आहे. बघा, असे म्हटले जाते की याशिवाय कुमारिका पूजन जे आहे ते पूर्ण होत नाही, त्यामुळे आपल्याला एका बालकाला सुद्धा, एका मुलाला सुद्धा जेवायला घरी बोलवायचे आहे.
सोबतच बघा, कन्यापूजनासाठी आपण कोणत्या वयोगटातील मुलींना घरी जेवायला आमंत्रित करायचं आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. बघा, कन्यापूजनासाठी आपण 2 ते 10 वर्षापर्यंतच्या वयाच्या मुलींची पूजा करायची आहे. त्यांना या कुमारिकांना आपल्याला जेवू घालायचं आहे अशी परंपरा आहे. 2 वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होते अशी मान्यता आहे. यासोबतच 3 वर्षाची जी कन्या असते त्रिमूर्ती असून तिच्या पूजनाने सुखसमृद्धी नांदते. यासोबतच 4 वर्षाच्या कन्येला जर आपण जेवू घातले तर त्यांची पूजा केली तर असे केल्याने आपल्या घरामध्ये कल्याण होते.
सोबतच रोहिणी रूपात असलेल्या 5 वर्षाच्या कन्येला जर आपण त्यांचे पूजन केले तर आपल्याला आजारांपासून मुक्ती मिळते. आणि यानंतर 6 वर्षाच्या कन्याला म्हणजे कालिका रूपात असून तिची जर आपण पूजा केली तर यामुळे आपल्याला राजयोग प्राप्ती होते. नंतर 7 वर्षाची कन्या चंडिका रूपात असून आपल्याला ती ऐश्वर प्रदान करत असते. त्यानंतर शांभवी रूपात असणाऱ्या 8 वर्षाच्या कन्येचे जर आपण पूजन केले तर आपल्याला विजयप्राप्ती होते. त्यासोबतच 9 वर्षाची कन्येचे जर आपण पूजा केले तर ते दुर्गा देवीचं रूप असून आपल्या शत्रूंचा नाश होतो. त्यानंतर सुभद्रा रूपात 10 वर्षाची कन्या पूजल्याने आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. बघा, अशा प्रकारे 2 ते 10 वयोगटातील मुलींना आपल्याला घरी कुमारिका जेवणासाठी बोलवायचे आहे. 1 ते 9 वर्षाच्या वयोगटातील मुलींनासुद्धा बोलवतच असतात, पण एका वर्षाच्या मुली ज्या असतात त्या फार काही खात नाही, तर यामुळे त्या जरी खात जरी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही बोलवू शकता किंवा मग त्या नसतील खात तर तुम्ही 2 ते 10 वर्षाच्या वयोगटातील मुलींना घरी जेवायला आमंत्रित करा. आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचे आपण पूजन करायचे आहे. जमत नसल्यास एका कुमारिकेचे तरी आपण पूजन केले तरीसुद्धा आपल्याला फळप्राप्ती होते. असं काही नाही की आपल्याला मुली नाहीच मिळाला तर मग नाराज होण्याची आवश्यकता नाही. आपण जरी एक मुलगी मिळाली तुम्हाला, 2 मिळो, 3, 4, 5, 7 कितीही मिळाल्या तरी तुम्ही त्यांचे कन्यापूजन जे आहे ते करा. आता आपण बघणार आहोत की 9 कुमारिकांचे आपण पूजन केले तर आपल्याला काय काय प्राप्ती होते. बघा, एका कुमारिकेचे जर आपण पूजन केले तर आपल्याला ऐश्वर प्राप्ती होते. त्याचप्रमाणे 2 कुमारिकाचे आपण पूजन केले आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. त्यानंतर 3 कुमारिकाचे जर आपण पूजन करत असू तर आपल्याला अर्थ, धर्म आणि काम यांची प्राप्ती होते. यानंतर जर 4 कुमारिकांचे जर तुम्ही पूजन करत असाल तर यामुळे आपल्याला राज्यपद प्राप्ती होते. यासोबत 5 मुलींचे जर आपण कन्यापूजन केले तर आपल्याला विद्याप्राप्ती, मुलींचे पूजन करायचे आहे. आणि 6 मुलींचे जर आपण पूजन केले तर षटकर्मसिद्धीसाठी आपल्याला 6 मुलींचे पूजन हे केले जात असते. यासोबत 7 कुमारिकांचे जर आपण पूजन केले तर आपल्याला राज्यप्राप्ती होते. यासोबत 8 कुमारिकांचे जर आपण पूजन केले तर आपल्याला संपत्ती प्राप्ती होत असते. आणि जर 9 मुलींचे, 9 कुमारिकांचे जर आपण पूजन केले तर पृथ्वीचे राज्य आपल्याला मिळते. आवर्जून आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमीला तुम्ही 5 बोलवा, 7 बोलवा, 8 बोलवा, 9, 10, 11 मुली तुम्ही जेवू घाला. यथाशक्ती आपल्याला त्यांना एखादं भेटवस्तू द्यायची आहे, त्यांचे पूजन करायचे आहे आणि त्यांना त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. तर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कन्यापूजन हे अवश्य करा, आवर्जून करा. यासोबतच बघा, त्या कन्यापूजनामध्ये आपल्याला एक मुलगासुद्धा बोलवायचा आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, एका मुलाला आपल्याला जेवायला बोलवायचं आहे, कारण हा भैरव म्हणून या सोबत आपल्याला त्या मुलालासुद्धा जेवू घालायचं आहे. भैरव म्हणून एका मुलाला, अर्थात मुंज झालेल्या मुलाला आपल्याला बोलवायचं आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला यथाशक्ती जेवू घालायचे आहे. अशी ही कुमारिका पूजनाबद्दल थोडक्यात माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुमारिका जेवण हे केव्हा करता, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला, हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.